भिवंडी पालिका राजकारणात भिवंडी विकास आघाडी एकता मंचचे पुनर्जीवन भिवंडी महानगरपालिका स्थापन झालीच्या काळापासून सुरुवातीच्या दहा वर्षात भिवंडी महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये भिवंडी विकास आघाडी अर्थातच एकता मंच महत्त्वपूर्ण योगदान होते दोन हजार दोन व दोन हजार सात या दोन्ही वेळेच्या महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत माजी महापौर जावेद दळवी यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी विकास आघाडीने अकरा नगरसेवक निवडून आणले होते त्यातून दोन हजार सात मध्ये महापौर पद भिवंडी विकास आघाडीने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस समाजवादी पार्टी पटकावले होते परंतु त्यानंतर जावेद दळवी यांनी भिवंडी विकास आघाडी काँग्रेसमध्ये विलीन केली होती त्यानंतर काँग्रेसमधील स्थानिक राजकारणाला कंटाळून जावेद दळवी यांनी भिवंडी विकास आघाडीचे पुनर्जीवन केलं होतं त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार महेश चौघुले व शांताराम मोरे यांचा सत्कार सोहळा पार पडला यानिमित्त आयोजित कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक शिवसेना भाजपा समाजवादी पक्षाचे पदाधिकारी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते तर त्यानंतर भिवंडी विकास आघाडीच्या नावे केक कापून सर्वांनी भिवंडी विकास आघाडीच्या पुनर्जीवन सोहळ्याचा आनंद उपस्थितांनी केक कापून साजरा केला आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा परत भिवंडी विकास आघाडी एकता मंड कायम करण्याचा निर्णय घेतो त्यामुळे आता गेल्या दोन तीन वर्षाचं कौन्सिल पण नाही आहे पण आता पुढे कौन्सिलच्या इलेक्शन येऊ शकतात हे होऊ शकतं आणि भिवंडीचे साठी भिवंडीचे एक लोकल पक्ष असणं गरजेचं असं मला वाटतो कारण मी मागे दोन वेळे त्याचा अनुभव घेतलेला त्याचा चांगला बेनिफिट भिवंडीला झाला होता त्यामुळे परत Ben birine ne bir önde bir kaza kadar ekmek